नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
अनेक लोकांना आजही बँकिंग क्षेत्रातलं बऱ्याच गोष्टी ठाऊक नसतात. त्यातली त्यात महिलांना या गोष्टी जरा कमीच माहीत असतात. अशाच एका महिलेचा बँकेतील स्लिपवरती ज्या गोष्टी लिहिल्यात अगदी नकळत झालेली चूक सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतीये. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक महिला तिच्या बँक अकाउंटमध्ये दोन हजार रुपये जमा करण्यास गेली आहे. महिलेनं त्यासाठी डिपॉझिट स्लिप भरण्यास सुरुवात केली आहे. स्वतःचं नाव, खाते क्रमांक, माहिती तिनं अचूक भरली आहे. पण डिपॉझिट स्लिपमध्ये रकमेचा कॉलम हिंदी भाषांतरात राशी असा लिहिला होता. त्या भाषांतरामुळे महिला ही गोंधळून गेली. तिने त्या ठिकाणी मजेशीर अशी चूक केली आहे. बँक कर्मचाऱ्यांना सुद्धा हे पाहून धक्का बसेल. नेमकं या महिलेनं काय केलं, राशी या शब्दाचा अर्थ तिनं आपली रास कोणती आहे असा लावला आणि त्या राशीच्या खाली या महिलेनं तुला असं नाव लिहिलं. म्हणजे तुला ही रास त्या महिलेची असू शकते आणि त्यामुळेच त्या महिलेनं राशी खाली तुला असं लिहिलं. त्यामुळे डिपॉझिट स्लिपवरची ही मजेशीर चूक सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतीये. मात्र अज्ञानामुळे हे घडलं असावं असं देखील आहे. मात्र अनेक मोठ्या गोष्टीही होऊ शकतात. आपल्याला मोठा आर्थिक फटका देखील बसू शकतो.